नमस्कार मैत्रिणींनो, Shree Samarth Recipesमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झटपट होणारी रेसिपी. जेव्हा घरात भाजीला काहीच नसतं तर काय करायचा प्रश्न असतो, तर ही रेसिपी खास तुमच्यासाठी आहे. इथे आपण कुरड्या घेतलेल्या आहेत. आपण कुरड्या बनवत असतो, त्या कुरड्याचे तुकडे पडलेले असतात किंवा आखीसुद्धा तुम्ही इथं कुरडी वापरू शकतात. ह्या कुरड्याचे तुकडे आहेत. इथं मी कुरड्या भिजण्यासाठी यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. आपली कुरडी जितपत जेवढी बुडल त्या हिशोबाने आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे आपल्याला कुरड्या जास्तीत जास्त पंधरा ते वीस मिनिटं भिजत घालायच्या आहेत. यावरती एक झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिटं आपण या कुरड्या भिजत घालणार आहोत. इथे पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहेत. आपल्या कुरड्या देखील छान अशा भिजलेल्या आहेत. आता आपल्याला याची भाजी कशी करायची ते पाहायचं आहे. भाजीसाठी आपल्याला आलं लसणाची पेस्ट, एक कांदा आणि एक टोमॅटो एवढे साहित्य लागणार आहे. आता आपल्याला एका कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. इथे आपल्याला तेल छान असं गरम करून घ्यायचं आहे. इथे मी साधारण तीन चमचे तेल घातलेलं आहे. इथे तुम्ही तेलाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. आपलं तेल छान असं कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये एक चमचा मोहरी व एक चमचा जिरं घालून फोडणी आपली छान अशी तडतडून घ्यायची आहे. इथं आपली जिरी मोहरी छान अशी तडतडून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये एक लहान बारीक चिरून घेतलेला कांदा घालून घ्यायचा आहे. इथे आपल्याला कांदा जास्त ब्राऊन रंगाचा होईपर्यंत परतायचा नाही, हलकासा ट्रान्सफर होईपर्यंत आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे. इथे आपला कांदा हलकासा ब्राऊन रंगाचा परतला गेलेला आहे. आता आपल्याला यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालून ती देखील छान अशी परतून घ्यायची आहे. आपल्याला इथे जशा पद्धतीचा कांदा पाहिजे होता त्या पद्धतीने कांदा छान असा तळून झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये एक लहान बारीक टोमॅटो कापून घेतलेला तो देखील टाकून घ्यायचा आहे आणि आपल्याला टोमॅटोसुद्धा छान असा परतून घ्यायचा आहे. आपला टोमॅटो पटकन शिज शिजण्यासाठी आपल्याला यामध्ये एक चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यामुळं टोमॅटो घातलेला पटकन मऊसूत होतो. जेव्हा घरात भाजीला काहीच नसतं तर काय करायचा प्रश्न असतो, तर तुम्ही सुद्धा अशी माझ्यासारखी कुरड्याची भाजी एकदा नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. परत परत तुम्ही अशीच भाजी बनवून खाल. इथे आपला टोमॅटो छान असा शिजून झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये काही पावडर मसाले घालून घ्यायचे आहेत. इथे मी सुरुवातीला एक चमचा घरकुल मसाला घालून घेतलेला आहे. घरकुल मसाला नंतर आपल्याला यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे. एक चमचा धना पावडर. धना पावडर घातल्यानंतर आपल्याला यामध्ये एक चमचा लाल तिखट घालून घ्यायचं आहे. इथं तुम्ही तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. तसंच यामध्ये तुम्ही काळा मसालासुद्धा वापरू शकता. आता आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे.
इथे आपले मसाले छान असे परतले गेलेले आहेत. आता आपल्याला यामध्ये भिजवून घेतलेल्या कुरड्या ज्या आहेत त्यामधलं पाणी काढून ह्या कुरड्यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि आता आपल्याला हे चमच्यानं छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. इथे आपण चवीप्रमाणे मीठ सुद्धा घालून घेतलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर आपल्याला हे छान असं एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. जर तुमच्या कुरड्या जर भिजल्या नसतील तर तुम्ही यामध्ये साधारण एक दो एखादा व दुसरा चमचा पाणी घालून ह्या छान अशा कुरड्या मऊसूत शिजवून घेऊ शकता. पण इथं माझ्या कुरड्या छान अशा भिजलेल्या आहेत, त्यामुळे इथे मी पाणी टाकणार नाही. इथे तुम्ही पाहू शकता आपली भाजी छान अशी कलरफुल झालेली आहे. आता आपल्याला भाजीला फक्त एखादा मिनिट परतून घ्यायचं आहे. परत इथे तुम्ही पाहू शकता आपली भाजी छान अशी परतली गेलेली आहे. आता आपण भाजी खाण्यासाठी घेणार आहोत. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.